नमस्कार मित्रांनो, एक मुलगा आणि पुरुष उत्साहाने सांगतो, माझी बायको वर्जिन आहे आणि मी तिची वर्जिनिटी तोडली. जसं हे एखाद्या लढाईत किंवा एखाद्या युद्धात युद्ध जिंकल्यासारखं आहे. आज या व्हिडिओमधून आपण माहिती करून घेणार आहोत की फिमेलची वर्जिनिटी तुटते कशी आणि जर तुटते तर ती तुम्हाला कसं माहीत होतं, तर हेच आपण जाणून घ्यायचं आहे. वर्जिन आहे की नाही, स्त्री वर्जिन आहे की नाही, आणखी वेगवेगळी कारणं असू शकतात आणि यामध्ये किती खरेपणा आहे याविषयी आपण आज बोलणार आहोत. तर आज आपण पाहणार आहोत की फिमेलची वर्जिनिटी कशी तुटते आणि काय कारणं आहेत, तर हे आपण ह्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती करून घेणार आहोत. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या माहितीकरता बनवत आहे, त्याच्यामुळे प्लीज चुकीचा अर्थ काढू नका. तर हे सर्वसामान्य लोकांना व्हर्जिनिटी तुटण्याचं एकच कारण माहिती असतं, ते म्हणजे हायमेन. तर हायमेन काय असतं? हायमेन म्हणजे फिमेलच्या योनीवर एक पातळ असं मांसाचं स्ट्रक्चर असतं. हा एक टिश्यू असतो जो पहिल्या रात्रीत तुटतो. कोणत्याही नॉर्मल मुलाला ज्याला सायन्सविषयी जास्त नॉलेज नाही तर त्यांची हीच समज असते, ते पहिल्या रात्रीच तुटतं आणि तुटल्यावर रात्री ब्लिडिंग होतं. तर माझ्या बायकोला पहिल्या रात्री ब्लिडिंग नाही झालं याचा अर्थ तिने मला वेडं समजलं किंवा फसवलं, ती वर्जिन नाही, ती खोटं बोलली, मी तिला डिवोर्स दिला पाहिजे किंवा विश्वासघात केला तिने. असं खरं तर असं नसतं. तुम्हाला खरं माहिती आहे का, 50%पेक्षा जास्त लोक आता सर्जनजवळ येतात आणि फिमेल आर्टिफिशियल हायमेन पण जोडून घेऊ शकतात. एक छोटं ऑपरेशन असतं, एक छोटा स्किनचा टिश्यू लावायचा असतो, त्यामुळे तुमचं हायमेन परत रिपेअर होतं. कायम लक्षात ठेवा, हे विचार चुकीचे आहेत की जर हायमेन असेल तरच माझी बायको वर्जिन आहे, असं नसतं. बऱ्याच वेळा हॉर्स रायडिंग करण्याने, स्कूटरवर दोन पाय दोन्हीकडे टाकून बसण्याने, नाहीतर खूप जास्त वाकून कोणतं काम केल्याने हायमेन तुटतं. आणि खूप साऱ्या फिमेलमध्ये लहानपणापासूनच हायमेन असतं आणि काही महिलांमध्ये एवढं स्ट्रॉंग हायमेन असतं ना की ते पहिल्या रात्री तुटतच नाही आणि ते कायम तसंच राहतं. तर हा कोणता इंडिकेटर नाही की 50%पेक्षा जास्त फिमेलला ब्लिडिंग होतं, पण काहींना ब्लिडिंग होत नाही याचा अर्थ हा नाही की ती वर्जिन नाही. आता खूप साऱ्या लेडीजला असं वाटतं, मी मास्टरबेट केला आहे, मी फिंगर इन्सर्ट केली आहे तर माझी व्हर्जिनिटी तुटली असेल, तर असं अजिबात नसतं. आणि जर का तुटली असेल तर एक्सटेन्सिव्हली तुम्ही तुमचे नखं वाढवली असतील आणि खूप जोरजोराने केलं असेल आणि त्यामुळे तुम्हाला ब्लिडिंग आलं असेल आणि असं असेल तर कोणताच मेजर इश्यू नाही.
तुटलं पण
त्याचबरोबर मेन्स्ट्रुअल कप तुम्ही यूज करण्याने पण तुमची वर्जिनिटी तुटत नाही. मेन्स्ट्रुअल कप आतमध्ये इन्सर्ट होतो, पिरियड्सचं ब्लड कलेक्ट होतं आणि हा पण इश्यू नाही. तर आता पाहू वर्जिनिटीची माहिती कशी करून घ्यायची, कारण वर्जिनिटी तेव्हाच माहिती होऊ शकते किंवा स्त्री स्वतः येऊन सांगेल की I am not virgin, आणि त्यावेळी ज्यावेळी ती प्रेग्नेंट असते तेव्हा या व्यतिरिक्त ती तुम्ही कधीही माहिती करू घेऊ शकत नाही की ती वर्जिन आहे का नाही. हे बघा मित्रांनो, यामध्ये फुल प्रूफ मेथड असं काही नाही, तर मी हेच सजेशन देईल की या पद्धती विचारांना कुठे ना कुठे आपल्या मनामधून डिलीट करा. जर तुमचा पार्टनर तुमच्यावर मनापासून प्रेम करत असेल तर त्याच्या शरीरावर काय पुरावा आहे किंवा नाही हे शोधण्याची गरज नाही. बघा तुमचा आनंद कशात आहे. तुमच्या पार्टनरकडून तुम्हाला आनंद मिळत असेल तर तुम्ही ते नातं मनापासून टिकवण्याचा प्रयत्न करा आणि हे विचार डोक्यातून काढून टाका. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.